आता बाई काही म्हणा ना तुला मोहिनीले, जाऊ नको ना म्हणा. सगळ्या गावात तिथं दिसते ना आता बाई, लोक पाहून राहिले ना, काय म्हणून आपल्याला.
काय करू वैशाली मी आता? काय करू बापा? काय पाया लागू तिच्या आता? हा पाया लागू काय तिच्या? सांग बरं, शोभन काय हे?
देवा बापा मोहिनी, जाय घरी जाय. एवढे साजरे सासू सासरे आहे बापा तुये, काय करतो काय करतो मायच्या घरी जाऊन सांग. इथंच राह आपली, दोन कामं करत जाईन, रात जाय पडली.
मोहिनी चाल ना हो घरी, चाल ना. काय करतो बापा हे दाखवून तिथं मला लोकले? हा सारे लोक पाहून राहिले हो माझ्या आजूबाजूचे. पाय आजपर्यंत माझ्या घरातला तमाशा नाही आला बाहेर, पण आज पाय, हा आज पाय ना ते यानं माझ्या घराला बट्टा लागून राहिला सारा.
मग एवढं तर माहित आहे तुम्हाला. मग मी म्हणून राहिली तुम्हाला, मला अलग करून द्या, अलग करून द्या.
काऊन नाही करून देत मग तुम्ही? तुमचं पोरगं तुम्हाला जवळच पाहिजे काय? हा आम्हाला अलग राहू द्या दोघांना, आम्ही दोघं करतो ना आमचं आम्ही.
सरलाबाई काय म्हणते हो हे? अलग व्हायसाठी वाटतं चालू आहे नाही? मग दे ना तिला अलग करून. अलग राहतो म्हणते तर दे अलग करून. काय करतो, ज्याची इच्छा नाही आपल्यासोबत राहायची त्याला हो द्या अलग. जा बापा म्हणा, होय म्हणा तिकडे.
अहो बापा मी तर म्हणतो तिले, आता ते म्हणते अलग व्हायसाठी नाटक चालू आहे तिचं, तर कर म्हणतो अलग. पण आता यायचं म्हणणं असं आहे बापा का आम्हाला हिस्सा द्या म्हणते. आतापासून यायच्या नावानं करून देईन का हो जमीन जुमला सारा? आणि मग आम्ही काय करा बापा? आम्ही काय ढोबरं घेऊन हिंडाव काय गावात? हा काय यायच्या दरवाज्यात बसून मग भाकरी खाऊ यायच्या?
हा मोहिनी, ते सासू तर म्हणते राहायचं आहे तर राहा म्हणून अलग. घरी देतो म्हणते तिकडलं तुम्हाला. मग अजून काय पाहिजे बापा? राही ना दोघं जण मस्त. काय म्हणते तर अं, त्याला तर नोकरी आहे, मागायला नाही लागत कोणाला दोन पैसे. मस्त काय म्हणते राहा दोघं जण अलग. त्याला घे आपली आणि तुला काय लागते घे आणि जाय कर कर दोघं जण दोघं जणांचं.
नाही नाही तशी नाही होत मी अलग. मला वावरातला हिस्सा पाहिजे यायच्या, जेवढा आमच्या अधिकारावर येते ना तेवढं पाहिजे, तेवढं आम्हाला देऊन द्या म्हणा. आणि आम्ही येतही नाही म्हणा मग तुमच्या घरी. आम्हाला मस्त अलग राहायचं म्हणा आम्ही दोघं जण, तेवढं द्या म्हणा करून. हा नाही तर काय येई ना काय अं, सगळं काय आपल्याच नावाने ठेवावं काय? मग आम्ही काय करावं?
काय सरलाबाई काय म्हणते हो हे? हे तर म्हणते वावरात हिस्सा पाहिजे म्हणते बापा. काय म्हणते मग भाऊजी? भाऊजीला विचारलं काय?
काय सांगू बापा आता, हेही मानून नाही राहिले तेही मानून नाही राहिले. ते कसे दिन होत त्यानं त्याच्या हातानं कमावलाय, त्याले की त्याच्या बापानं दिलं काय? हा काय होतं आमच्या जवळ? आम्ही आलो तर आम्ही स्वतः कमावलं म्हटलं हे दोन हातावर एवढं मोठं, अन आता यायला दिसून राहिलं मस्त आयतं आयतं, तर आता यायला असं वाटतं का लय मोठं आहे. पण आता आम्ही काय बापा भिकारी होऊन बसाव, यायला वाटून द्याव ना. हा ह्या वयात ह्या वयात काय करावं आम्ही? यायच्या दरवाज्यात तुकडे खाऊ काय बसून मग?
मोहिनी चाल ना घरी, चाल घरी चाल. काय हो इथं रस्त्यावर तमाशे दाखवल्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या घरी करू ना. आपल्या घरी गोष्टी होते करणं. मामाजी आले म्हणजे मग मामाजी सोबत बोलन मी मी बोलन आणि आता बहिणी म्हणन आणि तू म्हणजो करून घेजो तुला काय पाहिजे तर. आणि चल बरं घरी चाल बरं, ते भाऊजी वाट पाहून राहिले असन.
बरं ठीक आहे ना, येतो मी घरी, पण मला पाहा बा, मी तर चालली नाही वापस, नाही म्हटलं तर मामाजी ना मग.
हा, ठीक आहे ना मग चालली जाजो लागन तर, पण आता चल घरी.
काय हो पुष्पा, अशी आई आहे, अशी आहे लहान सूनबाई आहे. तुम्हाला वाटते गंमत का नाही बाई सरला बाई येत नाही, सरला बाई बोलत नाही. अहो जेव्हा पाहिलं तेव्हा घरात हे असं चालू राहते. काय बापा कुठं जाव बसाले ना कुठं काय करा काही समजत नाही. आपलंच तर आपल्या कोण होत नाही हो माय.
नाही बाई सरला बाई बरीच आहे हो तुमची लहान सून तर. नाही म्हटलं बाबा अं, काही एवढे भांडण नसेल म्हटलं, करत असेल म्हटलं घरात जरा जरा.
आणि हे तर बस लयच तुफान मेल दिसते.
हम्म सारं नशिबानं घ्यायला लागतं बाई, आता काय करतो. चल जातो आता. येईन बापा ते आता अजून माझा माणूस आहे भडकन, काय म्हणून काय लावलं म्हणून तुम्ही नेहमी नेहमीच म्हणाल. हा त्याला मोठा डोकं खराब होते असं बोललं म्हणजे मग कोणी. चल मग मी जातो.
बापा बापा वज्र सून आहे हो बापा सरलाबाईची, कमीची नाही आहे. हा म्हणूनच हो सरलाबाई अशी झाली. हा कधी येत नाही, बोलत नाही, बसत नाही, पहिल्यासारखी राहिली नाही. मोठी सून अलग ना लहान सून अलग आहे बापा हिची. पण सासू सासरे काय झोमून पाडावं जास्त, मस्त राहू ना अलग राहतो म्हणते तर राय बापा, जाय जातो तर जाय, राहतो तर राय, नाही त्याची इच्छा राहायची तर काय त्याला धरून बसा. हा माय ओढून ताडून हे करत बसाव ते जाय म्हणा, करते म्हणून करते हातानं खात बसते तिकडे जाऊन. मोहिनी जाय ते बॅग ठेवून दे तिकडे आता खोलीत जाऊन तुया. काय करते ते बॅग घेऊन फिरतं काय आता?
राजेश, अय राजेश इकडे रे, इकडे बरं काय करून राहिला तू?
आई काय म्हणता, तिले काय आणलं ते वापस? ते गेली होती ना, जाऊ कोण दिलं तिले, कायसाठी आणलं त्या घरी वापस तिले?
शांत होय जरासा, शांत होय. मी काय म्हणतो तेवढं ऐक पहिले.
काय म्हणता आई तू, तिनं पुरं घर नासून ठेवून दिलं आहे म्हटलं. काय करताय आता तिचं? हा जाऊ दे तिले, तिची इच्छा आहे ना जायची तिच्या मायबापाच्या घरी, तर जाऊ दे ना. तिचे मायबाप किती दिवस ठेवते तिले तर माहित तर पडते, जाऊ तर दे तिले.
बापूजी गोष्ट काय का आता बाई काय म्हणून राहिल्या काय नाही, त्याची गोष्ट तर ऐकून घ्या पहिले तुम्ही.
वहिनी, काय राहिलं आता बोलायचं, काय बोलायचं आहे म्हटलं? अरे ते ऐकण्यालायक आहे काय? ऐकून राहिली काय ते कोणत्या गोष्टी? मग आता मी कोणत्या गोष्टी ऐकून घेऊ तिच्यावाल्या? तिच्या बाबतीत गोष्ट असून कोणती तर मी कोणतीच ऐकत नाही वहिनी आता.
काय हेकडी नाही त्या माणसाची, एक नंबरचा हेकड आहे म्हटलं घ्या.
काय ना हो तू तू काय बोलता आता? वाढवतो काय अजून? आता कमी कर ना जराशी, कमी करायचा प्रयत्न करून राहिलो बाबा आम्ही, तर तू मोठी वाढवायच्या याच्यावर चालली आहे आता.
मलाच म्हणा ना तुम्ही, तुमच्या पोराला काय म्हणता, तुमच्या पोराचं थोडी चुकते काही, माहीत चुकते, तुमचं कोणाचंच नाही चुकत. मीच तर आहे बदमाश, मोहिनी मोहिनी बदमाश असं माझ्यावर तर टॅग लावून दिलाय तुम्ही मोहिनी बदमाशच्या नावाचा.
बरं मला सांगतो, तू तर गेली होती, काय आली मग वापस? वापस काय आली म्हटलं? इथून तर मोठ्या तोऱ्यानं गेली होती. हा मग तोच तोरा ठेवा लागत होता ना, वापस वापस काय यायला लागत होतं? जा लागत होतं तुझ्या मायबापाच्या घरी. किती दिवस राहायचं तिथं तर माहीतच पडत होतं तुले. किती क- काम नाही करत, धंदा नाही करत, त्यानं असं शिकून ठेवलं ना तुले, तर तुला माहित पडलं असतं ना कसं राहायला लागते म्हणून आता मायबापाच्या घरी. जा ना जाऊन तर पाय चार दिवस जराशी.
जातो म्हटलं जातो, त्याला भारी नाही म्हटलं मी, त्याला भारी नाही आहे. आत्ता जातो म्हटलं, आत्ता बोलावतो ना घ्यायला येते म्हटलं मला घ्यायला. तुम्हाला काय वाटते ठेवत नाही मला? एवढं वर्ष ठेवलं आता ठेवणार नाही? त्याला काय भारी झाली मी, जड झाली? इस्टेट नाही त्याच्या घरी, तुमच्याच घरी इस्टेट आहे सारी, साऱ्या गावाची नवनेतन दाटली. हा तुमच्याच भरोशावर आहे मी.
हो, चुप बसा ना हो बापा दोघे जण. राजेश चुपचाप आहे ना रे बाबू रे.
आई इथं काय करू मी आता, तूच सांग. आता मी हिला स्वतः नेऊन देऊ का हे आता स्वतः जाईल? मी आता हिला हात धरून काढलं होतं, त्या काय आणलं हिला घरात?
शांत होय बापा, शांत होय जरासा. आणि मग गोष्ट ऐक जराशी, मी काय म्हणतो तर पाय. आता तिचं मन आहे का अलग राहाव, आता चार दिवस राहून पाय तू जरासा, जाय अलग, आपलं तिकडलं घर आहे त्याच्यात राय, चार दिवस माहित पडते.
आई काय माहित पडायचं आहे आता? हे कुठं चांगली राहत नाही म्हटलं आई, हे एखादी चांगली राहत नाही, तिला इथं कोणती तकलीफ आहे आई सांग बरं तू, कोणती तकलीफ आहे? काम नाही करत, काहीच नाही करत, कोणतंच काम करत नाही एवढ्या दिवसापासून. मग तू सांग आता सहा महिने होऊन राहिले नाही लग्नाले, एवढ्या दिवसात ते काही काम करत नाही. वहिनी नव्हत्या तर रोज मला खिचडी खाऊ घाले म्हटलं, वहिनी आले तेव्हापासून चांगलं जेवायला तरी भेटून राहिलं, नाही तर रोजची खिचडी खायला लागे म्हटलं, आणि सारे कामं तुला करायला लागे. आहे ना, आहे ना लक्षात आहे ना आई तू हे सगळं?
मामाजी आले तुम्ही?
हो आलो ना मी, तुमचं चालू आहे हे.
काय म्हणते महाभारत रामायण काय होतं चालू आहे, तर आलो बा मी ऐकून राहिलो तुमचं काय काय चालू आहे काय काय नाही कायच्यासाठी होय सांगा नाही पहिले काही समजून जरासं. सरला काय म्हणते हे पोरं काय म्हणून राहिले म्हटलं, ते आपण सांभाळून नाही राहिले वाटते, नाही घर नाही सांभाळून राहिलो ते आपण आता.
काय करू हो बापा आता मी हार मानली बापा यायच्या समोर. ते सून म्हणते अलग व्हायचं आहे म्हणते, तुम्ही म्हणता काही देत नाही म्हणता, काय करावं आता मी काय करू बापा आता मी तर मनातच फसून गेली.
अरे बा राजेश काय ऐकून राहिलो मी, बरोबर आहे का हे? हा सुनबाईचं म्हणणं जे आहे ते तुला पटून राहिलं काय?
नाही बाबा, मला बिलकुल नाही पटून राहिलं. त्याच्यासाठी मी तिला म्हटलं होतं, ते म्हणे मी जातो म्हणे, तर जाय म्हटलं होतं, तर आईनं वापस आणलं बाबा तिला अजून.
हम्म तिचं कर्तव्य तिनं केलं म्हणा, बरोबर आहे. घरची सून अशी बाहेर गेलेली बरी दिसत नाही. आता तुम्ही एक काम करा, माझा निर्णय ऐका. तुला तर बाबू चांगला पगार आहे नाही, पगारही चांगला आहे, नोकरी चांगली आहे, काही टेन्शनच नाही आहे. आता तू एक काम कर, एक काम कर, आता तू भाड्यानं जाय, भाड्यानं जाय सुनबाईला घेऊन आणि बस दोघं जण अलग राहा तुम्ही आता. आता आम्ही लय कटायलो तुम्हाला, तुम्ही परेशान करून टाकला आम्हाला, ह्या लहान सुनबाईनं लय परेशान केलं. आता तुम्ही अलग जा आणि अलग राहून पहा चार दिवस, माहित पडते तुम्हाला कसं असते तर. काय म्हणतो मी?
पण बाबा बाबा मला नाही राहायचं अलग, मी राहत नाही बाबा अलग.
राजेश काय बाबू हे सगळ्याच्या भलाईसाठी आहे हा, हे तू ध्यानात घेऊन चाल जरासा, कारण हे असं रोज रोजचे भांडणं काही बरोबर आहे नाही घरात. यानं कसं घराची शांतीभंग होते ना, त्याच्यापेक्षा थोडंसं अलग राहिले तर काही बिघडत नाही बाबू. हा काही काजा कामात याच आपल्या घरी, पण मी कोणत्याही गोष्टीची मदत करणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवून लक्षात ठेवून घ्या काय बाई गोष्ट. बाई जा आता तुमच्या खोलीत जा आणि तुम्हाला काय काय भरायचं आहे ते भरून घ्या आणि तुमच्यासाठी एक खोली पहा आणि तिकडे राहा.
पण मामाजी आपलं तर घर आहे तिकडलं, मग त्या घरातच राहतो ना आम्ही.
बाई नाही, माझ्या कोणत्याच प्रॉपर्टीचा तुम्ही उपयोग घेऊ शकणार नाही अलग राहिल्यानंतर. ते तुम्हाला भाड्यानं राहा, तुम्ही तुम्ही घर पहा, त्याचं काही करा तुम्ही, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला अलग राहायचं आहे ना, ज्याला अलग राहायचं आहे त्यांना त्याचं स्वतः पाहावं, मी माझी प्रॉपर्टी कोणतीच देणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या.
चला ठीक आहे, नाही तर नाही, पण अलग तर राहायला भेटते, ह्या लोकांचं तोंडाने पाहायला लागत आपल्याला. चला इथून.
का हो तुम्ही चुकीचा निर्णय घेतला नाही का ह्या? हा हा निर्णय बरोबर घेतला काय तुम्ही? त्या सुनीच्या बरोबर पोराला शिक्षा देता काय तुम्ही या गोष्टीची?
हा मामाजी, तुम्ही निर्णय चुकीचा घेतला या. अं, बापूजीला त्रास होईल त्या गोष्टीचा, त्याची इच्छा नसताना.
सुनबाई सरला मग गोष्ट आहे का, कसं आहे त्याची इच्छा नाही आहे ह्या घरात राहायची सुनबाईची, मग काय करू शकतो आपण, आपण काय करू शकतो त्या गोष्टीले? त्याची इच्छा जर नाही आहे तर आपण त्याला जबरदस्तीने ठेवू नाही शकत म्हटलं घरात. मग आता एका बरोबर दुसऱ्याले हे दोन चाका आहे ना, दोन चाका आहे गाडीचे, तर एकाची सजा दुसऱ्याला तर भोगायला लागेल ना. हा आला का सरला लक्षात? म्हणून म्हणून राहिलो मी. आणि चार दिवसात यायची चूक याच्याच लक्षात येते तर ती येतेच वापस. काय बाबू राजेश, मी तुला शिक्षा नाही देऊन राहिलो, शिक्षा देऊन नाही राहिलो, तू किंमत तिला समजलं पाहिजे सुनबाईले. हा आणि घराची किंमत एकातीची किंमत समजली पाहिजे, याच्यासाठी मी असं करून राहिलो. तू तुझ्या बापाला चुकीचं समजू नको कधी, मी राहो नाही राहो पण आपले बाबा चुकीचे होते असं कधी समजायचं नाही. हे जे कमावलं हे तुमच्यासाठीच आहे सगळं, हे काही मी सोबत नेणार नाही बाबू छातीवर बांधून. पण कसं आहे, आज जर मी तुम्हाला सुधरवलं तर तुमच्यासाठी चांगलं राहील. सुनबाई असं घर सोडून गेली तर बरं वाटणार नाही राजेश ते. त्याच्यापेक्षा तुम्ही दोघं अलग राहा आणि त्याच्यात जर तुमचं काय होते काय नाही ते पहा आणि आटोक्यात ठेवा सगळ्या गोष्टी. बाकी तुम्ही स्वतःच समजदार आहे मग.
हो बाबा, आलं माझ्या लक्षात आलं सगळ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आलं का तुमच्या मनाचा काय उद्देश आहे. आता मी सगळं बरोबर करतो बाबा. ठीक आहे बाबा, मग उद्या उद्या मग करतो बाबा तयारी रूम पाहायची.
हं, ठीक आहे, मग जा आराम करा आता.
आता काही लक्षात नाही आलं बाबा, काय सोचून राहिलं तुम्ही ना काय नाही तर.
हं, सध्या नाही येणार तुमच्या लक्षात, पण येईल गती गती येईल तुमच्या लक्षात. मी काय करून राहिलो, काय नाही, कायच्यासाठी करून राहिलो हे तुमच्या लक्षात नक्कीच येईल. हं, ठीक आहे, आता बाकीचं पाहू आता आपण उद्या उद्याच्या भागात पाहू आता बाकीचं काय होतं काय नाही. आता जाऊ द्या येईल, राहू द्या, त्याची इच्छा आहे राहायची, राहू द्या त्याले, त्याचं ते पाहिजे आपलं आपण पहा. करा आता आपलं जेवा खावाची तयारी करा.
बरोबर आहे मामाजी, तुमचं जे केलं असेल ना ते तुम्ही बरोबरच केलं असेल. आता आम्हाला काही तेवढं समजत नाही त्याच्यातलं, पण समजेलच मग गती गती. तर ठीक आहे ना मामाजी. अं, मामाजी चला मग मी ताट वाढतो तुम्हाला, आता बसा जेवायला.
असं आहे बापा सासऱ्याचा निर्णय, सासऱ्यानं घेतला शेवटी निर्णय, आपल्याकडून होतच नाही. आपलं मन मोठं मृदू असते, सासऱ्याचं माणसाचं मन मोठं कठोर राहते बापा, आपल्याकडून तर होतच नाही अशा गोष्टी करणं, आपल्याच पोराला बाहेर काढणं होते का बापा? पण आता जे केलं ते चांगल्यासाठीच केलं ना. तर पहा मग आता उद्याच्या भागात मोहिनी जाते काय तर घर सोडून बापा जाते नाही जात, काय करते काय नाही हे पाहू आता आपण उद्या. आता कारण मोहिनी काही जागेवर राहिली नाही, मग आता तिला आणा लागेल ना वटणीवर. ठीक आहे, मग भेटू आता उद्याच्या भागात. तोपर्यंत आमचे व्हिडिओ पहा आणि आवडले तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जावा.